चलो, welcome to all, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल फिफ्टी सिक्स GST Council ची बैठक झाली आणि जी अतिशय ऐतिहासिक बैठक मानण्यात येते, कारण त्या बैठकीमध्ये जे जीएसटी दर आहे त्याचे स्लॅब हे जे आधी चार होते त्यावरून आता हे दोन मध्ये कन्वर्ट करण्यात आलेले आहे. एक ऍक्च्युली आहे चाळीस टक्क्याचा एक्सेप्शनल, त्याला आपण करू डिस्कस. तर वन बाय वन सगळं आपण बघू अतिशय सोप्या भाषेमध्ये परीक्षा प्रमुख, आणि त्यानंतर आपण यामध्ये क्वेश्चन घेण्याचा सुद्धा काय करणार आहोत, प्रयत्न आपण करणार आहोत. नेमकं काय तर एकदम बेसिक पासून जाऊ बरं का, म्हणजे जो नवीन तयारी करणारा कार्यकर्ता असेल त्याला जरी समजलं, त्यानं जरी लेक्चर बघितलं तरी त्याला लक्षात आलं पाहिजे. चला ठीक आहे, चला पहिल्यांदा बघा ज्याला आपण जीएसटी म्हणतो, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, हे पहिल्यांदा बघा काय आहे, एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू काय आहे. तर गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स हा एक अप्रत्यक्ष हा कर आहे, बरोबर नाही का? म्हणजे सतरा अप्रत्यक्ष कर मिळून एक इनडायरेक्ट टॅक्स बनवला आणि त्याला नाव दिलं G S T, goods and service tax. जवळपास लक्षात ठेवायचं की हा जीएसटी आपल्या इथं एक जुलै दोन हजार सतरा पासनं आपल्या इथं लागू झाला. डेट ही इम्पॉर्टंट असेल, बरोबर. त्याच्या आधी अप्रत्यक्ष कर हे वेगवेगळे होते. एक जुलै दोन हजार किती सतरा, आणि यासाठी एकशे एकवी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे घटना दुरुस्ती करण्यात आली, एकशे एकवी, बरोबर, काय अडचण नाही. आता बघा जीएसटी काय आहे किंवा अप्रत्यक्ष कर काय आहे हे पण थोडं बेसिक मध्ये समजून घेऊ. आता समजा एक टेक्निकल शब्द वापरतो की जीएसटी हा व्यक्तीच्या उपभोगावर लागणारा कर आहे. ऍक्च्युली अप्रत्यक्ष कर हा व्यक्तीच्या उपभोगावर लागतो आणि प्रत्यक्ष कर हा व्यक्तीच्या इन्कमवर लागतो, बरोबर. आता थोडं टेक्निकल झालं, आता साध्या भाषेत समजू आपण. समजा तुम्ही शॉपमध्ये गेले, दुकानामध्ये गेले आणि तुम्हाला एखादी शर्ट विकत घ्यायचा आहे, म्हणजे त्या शर्टचा तुम्ही उपभोग घेणार आहे, किंवा तुम्ही ऑनलाईन क्लास लावला आपला, बरोबर, म्हणजे क्लासचा उपभोग घेणार आहे. समजा तुम्ही मोबाईल घ्यायला गेले, म्हणजे तुम्ही मोबाईलचा उपभोग घेणार आहे, याच्यावर जो कर लागतो त्याला अप्रत्यक्ष कर म्हणतात. समजलं आता? मग तुम्ही म्हणाल सर, आणि ह्याच अप्रत्यक्ष कराला काय म्हणतात, जीएसटी. मग तुम्ही म्हणाल सर आजपर्यंत आम्ही कधी आम्हाला दिसलं नाही, हे ते दिसत नसते. वस्तूच्या त्या किमतीमध्येच तो कर हा इन्क्लूड असतो. जशी तुम्ही वस्तू घेतली तो शॉपवाला त्या किमतीमध्ये जीएसटी घेतो आणि सरकारला पाठवून देतो. चला कळली इथपर्यंत? जर कधी जाणवलं नसेल तर, किंवा कधी हॉटेलमध्ये जेवायला गेले त्याचं बिल बघा, तिथं लिहून असते सीजीएसटी एसजीएसटी, त्या बिलामध्येच ते ऍड असते. Is that clear? त्याला म्हणतात काय, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, जो अप्रत्यक्ष कर सुधारणेचा एक सर्वात मोठा रिफॉर्म मानण्यात येतो दोन हजार किती पासनं, सतरा पासनं एकशे एकवी घटना दुरुस्ती. इथपर्यंत ओके.
ओके, बेसिक लेक्चरमध्ये आपण याला डिटेलमध्ये घेतो, त्यात काही प्रॉब्लेम नाही, पण इथं समजण्यासाठी एवढं फक्त लक्षात घ्या की कशा प्रकारे, म्हणजे पार्लेजी बिस्किटचा पुडा घ्यायला गेले त्याच्यावर जो कर लागतो त्याला जीएसटी म्हणतात. आता कळलं? मग तुम्ही म्हणाल सर माझ्यावर लागतो कर, मग कसा मी भरतो? जसा तू पार्लेजी पुडा विकत घेतला त्या किमतीमध्येच तो कर असतो, दुकानदार बरोबर पाठवून देतो त्याला गव्हर्नमेंटला. ठीक आहे, चला आता पुढे. आता जेव्हा सुरुवातीला, आणि यासाठी एक कमिटी बसली होती, त्याला विजय केळकर कमिटी म्हणतात. ओके, ज्यावर पण प्रश्न आहे. आता सरकारनं काय केलं तर नव्या जीएसटी ची घटस्थापना, म्हणजे जवळपास लक्षात ठेवायचं बावीस सप्टेंबर पासनं काय होणार आहे, ही नवीन कर प्रणाली लागू होणार आहे. मला वाटते बावीस सप्टेंबर पासनं नवरात्र सुरू होत आहे, त्यामुळे ते त्याला घटस्थापना हा शब्द वापरला. बावीस किती पासनं, सप्टेंबर पासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आता यामध्ये काय केलं सरकारनं, जे जुने म्हणजे काही वस्तूवर पाच टक्के लागायचा, काहींवर बारा लागायचा, काहींवर अठरा लागायचा, काहींवर अठ्ठावीस लागायचा. आता हे काही लक्षात ठेवू नका की कोणावर किती होत होतं, त्यावर प्रश्न येणार नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा की कराचे दर कमी केले तर परिणाम काय होतो. म्हणजे बघा, कराचे दर कमी केल्यास परिणाम काय, आयोग याच्यावर प्रश्न विचारेल, ज्यावर मी बोलतो दोन मिनिटात. या चारच्या जागी आता दोन कर प्रणाली आणली, पाच टक्के आणि अठरा टक्के, हे दोनच असणार आता. म्हणजे काही वस्तूंवर पाच टक्के, काही वस्तूंवर अठरा टक्के. मग कोणत्या वस्तू आहे त्याचं क्लासिफिकेशन हे करण्यात आलेलं आहे. आणि काहींवर चाळीस टक्के लागणार आहे बरं का, म्हणजे काही एक्सेप्शनल आहे. ओके, त्याच्यावर किती टक्के लागणार आहे, चाळीस टक्के कर लागणार आहे. आणि बाकी पाच आणि दोन. जर आयोगाने विचारलं तर दोनच लिहायचं आहे तुम्हाला, हे काही लिहायचं नाहीये. हे काही मोजक्या वस्तूवर चाळीस टक्के ठेवलेलं आहे. आणि लागू केव्हा होणार आहे, बावीस सप्टेंबर दोन हजार किती पासनं पंचवीस. ही डेट का बरं इम्पॉर्टंट आहे, कारण आयोगानं ती जीएसटी केव्हा लागू झालं त्याची डेट विचारलेली आहे. एकदम परफेक्ट. आता आपण जाऊ थोड्याचा कोर पार्टकडे. झालं काय की कराचे दर कमी केले, जे जीएसटी ओके दर आहे कमीच केले ना बाबा, म्हणजे इथं बघा ना पाच टक्के दहा अठरा टक्के, म्हणजे याच्यावरनं ह्या दोघांना मिळून एक केलं, याला मिळून एक केलं, म्हणजे दर काय केले, कमी केले ना. मग कराचे दर कमी केले म्हणजे जीएसटी चे दर जर कमी केले तर याचा परिणाम काय होईल, याचा परिणाम काय होईल? तर आपण परिणाम दोन बाजूने शिकू. पहिला परिणाम म्हणजे ग्राहकांवर काय होईल, आणि तोच तुमचा आयोगाचा प्रश्न असेल. पुन्हा ते उदाहरण घेतो. समजा पार्लेजी पुडा विकत घेतला, या पार्लेजी म्हणण्यापेक्षा एखादी वस्तू शंभर रुपयाची विकत घेतली. ओके, आधी त्याच्यावर टॅक्स होता समजा बारा पर्सेंट, म्हणजे ती वस्तू एकशे बाराची झाली, कळलं? आता ते केलं पाच पर्सेंट, म्हणजे ती वस्तू एकशे पाच ची झाली. म्हणजे कराचे दर जर कमी केले, जीएसटीचे दर जर कमी केले सॉरी, तर वस्तू लक्षात ठेवायचं काय होईल रे, स्वस्त होईल. काय होईल, स्वस्त. म्हणजे कराचे दर कमी केले, जीएसटी दर, मी कर शब्द जिथे जिथे वापरील तुम्ही जीएसटी पकडायचं, जीएसटी दर कमी केले तर वस्तू काय होईल? स्वस्त होईल. नंबर एक, हा पहिला परिणाम. दुसरा परिणाम बघा, ज्यावर आयोग प्रश्न विचारतो. जर समजा कराचे दर कमी केले, बारा वरून समजा पाच वर केलं, मी पहिले एकशे बारा रुपये देत होतो वस्तू विकत घ्यायला, आता एकशे पाच रुपये देणार, म्हणजे माझ्याकडे अतिरिक्त सहा रुपये शिल्लक राहणार, सात रुपये शिल्लक राहणार, कळलं का? आणि त्या सात रुपयाचं मी अतिरिक्त काहीतरी विकत घेणार. म्हणजे मी जर समजा शंभर रुपयाचा पार्लेजी पुडा विकत घ्यायला गेलो, पहिले एकशे बारा रुपये द्यायला लागत होते, आता किती लागेल? एकशे पाच. मग बाकी सात रुपयाचं मी वेगळं कुठली तरी वस्तू विकत घेणार ना. म्हणजेच याला म्हणतात कराचे दर कमी झाल्यामुळे ओके देशामध्ये मागणी वाढेल. कळलं? मागणी शब्द वापरण्यापेक्षा अतिरिक्त मागणी वाढेल. कळलं का पण मी काय म्हटलं? मी पहिले एकशे बारा रुपये देत होतो, आता एकशे पाच रुपये देणार, म्हणजे सात रुपयाचं मी काहीतरी एक्स्ट्रा विकत घेणार ना, चॉकलेट वगैरे. वाढली अतिरिक्त मागणी. आणि मागणी जर वाढली, मी बेसिक लेक्चरमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे की मागणी is a oxygen of economics. मागणी हा इकॉनॉमीचा काय ऑक्सिजन आहे. मागणी वाढली तर वस्तू निर्मितीला काय मिळते? चालना. आणि वस्तू निर्मितीला चालना मिळाली तर ग्रोथ वाढते, म्हणजे वृद्धी वाढते. म्हणजे कराचे दर कमी केले तर वृद्धीला काय मिळते? चालना. असा आयोग तुम्हाला प्रश्न विचारेल, तिथं डोकं खाजवत बसू नका. कराचे दर कमी केले, कोणतीही दर असो, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, की डिमांड काय होते? ही वाढते, कारण वस्तू स्वस्त होते अप्रत्यक्षमध्ये आणि प्रत्यक्षमध्ये इन्कम वाचते. चला कळली इथपर्यंत? हा दुसरा परिणाम. कराचे दर जर कमी केले तर बघा एक प्रश्न होता आयोगाचा की नियोजन काळामध्ये त्याला काय म्हणतात की कर चोरी का जास्त होत होती? नियोजन काळ म्हणजे एक्क्याण्णवच्या आधीचा, कारण कराचे दर जास्त होते, हा आयोगाचा पर्याय होता. इथं कराचे दर जर कमी केले तर कर चोरी लक्षात ठेवायचं थोडी कमी होण्यास मदत होते बरं का. हा, कर होण्यास मदत होते जर कराचे दर कमी केले तर. जर आयोगानं प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न हा करायचा आहे तुम्हाला. चला समजली इथपर्यंत? म्हणजे कराचे दर कमी केले आणि ह्याला सेवन स्टार करा. आयोग काही हा प्रश्न विचारणार नाही, एवढा बालिश प्रश्न, एवढा आयोग प्रश्न हा तुम्हाला इथं विचारणार. एकदम परफेक्ट. ओके, जीएसटी म्हणजे काय सोप्या भाषेत समजवलं, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जेवढा आवश्यक आहे तेवढं समजवलं, बाकी काही गरज नाहीये, बरोबर नाही का? म्हणजे वस्तू विकत घ्यायला घ्यायला गेल्या, विकत का बरं घेतो? कारण उपभोग घ्यायचा ना आपल्याला, त्याच्यावर जो कर लागतो त्याला जीएसटी म्हणतात. मग ते कपडे विकत घ्या की एखादी गाडी विकत घ्यायला गेले ते घ्या, काही पण घ्या, बरोबर. चलो त्यानंतर आता बघा विषय काय, हा प्रश्न बघा आयोग आयोग प्रश्न कसा विचारतो, कारण आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जायचं आहे बरं का, बाकी काही घेणं नाही आपल्याला.
मुद्रास्फीतीच्या वाढीचा, म्हणजे जर मुद्रास्फीती म्हणजे भाव वाढणार आहे बाबा, भाव वाढ, पेन चेंज करू का, लाल करतो म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे. जर भाववाढ झाली इन्फ्लेशन, तर सरकारच्या कर वसुलीवर कसा प्रभाव होतो? आता भाववाढ म्हणजे मुद्रास्फीतीची वाढ झाली, भाववाढ झाली म्हणजे शंभरची वस्तू समजा दोनशेची झाली, कळलं? पहिले शंभर वर समजा टॅक्स लागत होता बारा रुपये, बारा पर्सेंट म्हणजे एकशे बारा मिळत होते. आता दोनशे वर लागेल ना, म्हणजे मला सांगा बारा रुपये एक्स्ट्रा मिळेल, म्हणजे कर वसुलीमध्ये काय होईल? वाढ होईल. हा प्रश्न वेगळा आहे बघा. भाववाढ झाली तर कर महसुलीमध्ये काय होईल? वाढ होईल. पहिले दहा रुपयाची वस्तू होती, मला बारा रुपये मिळाले. आता दोनशे दोनशे शंभरची वस्तू होती, मला बारा मिळाले आधीच्या उदाहरणात. आता दोनशे रुपये झाली तर चोवीस रुपये मिळेल ना, त्यामुळे कर महसुलामध्ये वाढ होईल. मी हे का दाखवून राहिलो? आयोग असा प्रश्न विचारत आहे करावर. दुसरा प्रश्न बघा, फॅक्च्युअल, हे नंतर घेतो मी. दुसरा प्रश्न बघा, हे आपल्या इकॉनॉमीच्या बॅच बद्दल आहे, मी तुम्हाला नंतर सांगतो. ओके, कोड हे बद्दल नंतरच बोलतो. आता बघा, हे दुसरा प्रश्न बघा एक मिनिटात. केंद्रीय अर्थसंकल्प एकवीस बावीस, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी तेवीस चोवीस. हा प्रश्न कसा आयोग विचारतो तर इथे विचारलं केंद्र सरकारचा उत्पन्नाचा सर्वात मोठा स्रोत, इथे विचारलं राज्याच्या स्वतःच्या कर महसुलातला सर्वात मोठा स्रोत. याचा अँसर कर्ज येते, याचा अँसर जीएसटी येते. राज्याचा सर्वात मोठा कर महसूल हा जीएसटी मधनं येतो. केंद्राचा सर्वात मोठा त्याला काय म्हणतात उत्पन्नाचा स्रोत हा कर्ज आहे. इथं बऱ्याच पोरांनी अँसर जीएसटी मारलं होतं त्या काळामध्ये. आता दोन वर्ष आधीचा प्रश्न आहे. नाही, सर्वात मोठं इन्कम हे कर्जामधनं आहे आणि राज्याचं महसूल उत्पन्न सर्वात मोठं कशामधनं आहे? जीएसटी मधनं. हे फक्त एवढं दाखवून राहिलो, अभ्यास पीवायक्यू नुसारच व्हायला पाहिजे, त्यासाठी मी दाखवून राहिलो तुम्हाला. परफेक्ट इथपर्यंत. आता थोडं आपण मागे येऊ. आता बघा, जे जीएसटी कर प्रणाली आहे, अप्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर मी तुम्हाला सांगितलं कशावर लागतो, म्हणजे जीएसटी हा कशावर लागतो? हा लागतो व्यक्तीच्या उपभोगावर, बरोबर. आणि इन्कम टॅक्स कशावर लागतो? व्यक्तीच्या इन्कमवर. आता मला एक सांगा, समजा मी बिस्लरी बॉटल विकत घेतली, त्याच्यावर मला दोन रुपये कर लागेल. आणि समजा अंबानीनं बिस्लरी बॉटल विकत घेतली, त्याला पण दोन रुपये लागेल ना. पुन्हा बघा, मी समजा बॉटल विकत घेतली बिस्लरी शंभर रुपयाची, त्यावर मला दोन रुपये कर लागेल. अंबानीनं विकत घेतली, त्याला पण दोन रुपये लागेल. कळलं? म्हणजेच काय, जीएसटी हा प्रत्येक व्यक्तीवर समान पडतो आणि समान पडतो म्हणून लक्षात ठेवायचं हा प्रॉब्लेम मध्ये आहे. तुम्हाला समान पडतो चांगला आहे ना सर? नाही, भारतीय संविधानाची समानतेची संकल्पना थोडी वेगळी आहे.
जसं प्रत्यक्ष कर बघा, जसं उत्पन्न वाढलं, म्हणजे उदाहरणार्थ अंबानी हा तीस टक्के कर भरतो आणि ज्याचं उत्पन्न दहा लाखाच्या बारा लाखाच्या आतमध्ये असेल तो कर भरत नाही. बाराच्या वर गेलं तो पहिल्या स्लॅबमध्ये येतो, त्यानंतर मग दहा मध्ये येतो, वीस मध्ये येतो, बरोबर. मग जसं उत्पन्न वाढत आहे कर भरण्याचं प्रमाण वाढत आहे. इथं बघा तसं नाहीये, इथं सर्वांवर समान लागत आहे. मॉरल ऑफ the story काय आहे, तर देशाच्या एकूण कर संकलनामध्ये जे टोटल टॅक्स रिसिप्ट होते, उदाहरणार्थ तेवीस चोवीस मध्ये अकरा पॉईंट सात टक्के ही जीडीपीच्या काय होतं कर संकलन जीडीपीच्या, त्यामध्ये इनडायरेक्ट टॅक्सचं प्रमाण हे डायरेक्ट पेक्षा कमी पाहिजे असते. नाही समजलं? एकूण कर संकलनामध्ये डायरेक्ट पेक्षा इनडायरेक्टचं प्रमाण कमी पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ इथं जर अकरा रुपये गोळा झाले असेल तर यामध्ये सहा रुपये साडेसहा रुपये हे डायरेक्टचे आहे आणि पाच रुपये बघा इनडायरेक्टचे आहे. कन्सेप्ट काय, ज्या कर प्रणालीमध्ये डायरेक्ट पेक्षा इनडायरेक्टचं संकलन कमी असते, इनडायरेक्ट पेक्षा डायरेक्टचं संकलन जास्त असते, अप्रत्यक्षपेक्षा प्रत्यक्षाचं कर संकलन जास्त असते, त्याला पुरोगामी कर प्रणाली म्हणतात. का बरं असं? कारण इथं सर्वसामान्यांवर समान कर लागतो ना. कळलं का? अंबानीनं घेतलं तरी दोन रुपये आणि मी घेतलं तरी दोन रुपये, त्या कारणामुळे. म्हणून बघा याला ही रेष बघा एक वेळा, हे सगळ्या बेसिक कन्सेप्ट आहे बघा इकॉनॉमिक्सच्या, आपण बेसिक लेक्चरमध्ये घेत असतो. म्हणून बघा या दोघांमध्ये रेषा ही जेवढी वाढत जाईल तेवढी आपली कर प्रणाली ही काय असेल, पुरोगामी स्वरूपाची असेल. कळलं का? हे बघा इथं इथे बघा बघा हे जे रेष हे बघा ही कमी आहे आणि ही काय जास्त आहे आणि हे बघा कंटिन्यू वाढत आहे. समजलं इथपर्यंत? म्हणून जीएसटी मध्ये जीएसटी जे त्याला म्हणतो तो कुठे येतो, या इनडायरेक्ट टॅक्स मध्ये. जे टोटल इनडायरेक्ट टॅक्स आहे त्यामध्ये सर्वाधिक कलेक्शन हे जीएसटीच आहे आणि डायरेक्ट टॅक्स मध्ये इन्कम टॅक्स आणि कॉर्पोरेट टॅक्स आहे. ठीक आहे, या प्रकारे. तर हे ट्रेंड आहे आपला कशाचा, जीएसटीचा. ऑनलाईनला तुम्हाला जर नाही समजलं थोडं लेक्चर मागे न्या आणि पुन्हा एक वेळा बघून घ्या. कळलं का? बेसिक मध्ये आपण एकदम सिंपल सिंपल घेतो, पण थोडी ट्रेंड समजण्यासाठी थोडं माझ्या लिमिटेशन्स आहे इथं. चला कळलं? आता प्रश्न काय येतो की सर या कर प्रणालीसाठी संसदेची मान्यता लागेल का? हे मी का बरं प्रश्न उपस्थित केला, कारण करामध्ये बदल करायचा असेल तर लोकसभेची परवानगी लागते, बरोबर नाही का, ज्याला आपण फायनान्स बिल म्हणतो. पण जीएसटी संदर्भात असं नाहीये. Article two seventy nine A नुसार आपल्या इथं जीएसटी परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये केंद्र आणि राज्य या दोघांचा आपण समावेश होतो. आयोगानं प्रश्न विचारला होता जीएसटी परिषदेमध्ये एकूण किती सदस्य असतात, सगळे मिळून ते त्यांचा आकडा तेहतीस पर्यंत जातो.
ही जीएसटी परिषद कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, ही ठरवते कराचे दर, कराचे स्लॅब आणि सगळ्या गोष्टी. कोणत्या बाबतीत? तर फक्त जीएसटीच्या बाबतीत मध्ये बाबा, बाकी नाही. त्यामुळे हा मॅटर पार्लमेंटमध्ये जाणार नाही. हे जीएसटी परिषदच याला काय देईल, याला मान्यता देत असते. जी छप्पनव्या बैठकीमध्ये याला काय देऊन टाकली, मान्यता ही देऊन टाकलेली आहे, फिफ्टी सिक्स we. त्यामुळे ही आकडा हा इम्पॉर्टंट हा ठरतो. चला कळली इथपर्यंत. आता बघा काय झालं, हे कर कमी झाल्यामुळे, कराचे दर कमी केल्यामुळे परिणाम काय झाला आपण बघितलं, स्वस्त होईल, मागणी वाढेल, मॅन्युफॅक्चरिंग वाढेल, वृद्धीला चालना मिळेल, कर चोरी काय होईल कमी, साहजिक कर संकलन पण वाढेल ना, कर संकलनामध्ये सुद्धा वाढ होईल, कारण कर चोरी थांबली की संकलन वाढेल ना, सुरुवातीला कमी होते नंतर हे वाढत असते. आणि यामुळे याचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे काय, is of डुईंगला चालना देणे. Is of doing, इजचं spelling E S C आहे इथं. Is of डुईंगला, is of डुईंगचा अर्थ होतो प्रक्रिया काय करणे, सुलभ आणि सरळ करणे. ओके, हा पण याचा प्रमुख काय उद्देश आहे. एकदम परफेक्ट. त्यामुळे आपण जर मी एकदा लेक्चर रिकॅप करतो म्हटलं, पहिल्यांदा आपण समजलो की जीएसटी म्हणजे काय, अप्रत्यक्ष कर उपभोगावर लागतो ते आपण शिकलो. मग आपण शिकलो त्यासाठी जीएसटी आणलं, त्याची तारीख, घटना दुरुस्ती, बेसिक आपण ते शिकलो. नंतर कराचे दर कमी केले तर काय परिणाम होते आपण ते शिकलो. त्यानंतर भाववाढीवर याचा काय परिणाम होतो ते, आता उदाहरणार्थ कराचे दर वाढवले अप्रत्यक्ष, बघा जीएसटी चे दर जर वाढवले तर शंभर टक्के भाव वाढ होईल. अरे समजा उदाहरणार्थ आता एकशे पाच रुपयात मला पार्लेजी बिस्कुट मिळत आहे, उद्या पाच पर्सेंट वरून बारा केले एकशे बाराला मिळेल ना. त्यामुळे जीएसटीचे दर वाढवले तर भाववाढ वाढते, दर कमी केले तर भाववाढ कमी होते. हे लक्षात ठेवा एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू, कळलं. त्यानंतर इतर परिणाम काय आहे आपण ते पण शिकलो आणि याचे प्रश्न सुद्धा घेतले. यावर डिटेलमध्ये नोट्स ही तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. आणि थोडे ही माहिती देतो, सध्या ऑफर चालू आहे, A B H I forty five हा कोड वापरा आपल्या इकॉनॉमिक्सच्या बॅचसाठी. जो तुम्ही प्रतिसाद देताय तो तर अद्वितीय आहे, त्यात कुठंच दुमत नाही, बरोबर. आणि आपला प्रत्येक टॉपिक बघा या सिक्वेन्सनं जात असतो. पहिल्यांदा डिटेलमध्ये तुम्हाला नोट्स, अतिरिक्त पुस्तक वाचण्याची गरज नाही. आणि जर या नोट्स मधनं नाही आलं तर कुठूनच नाही येणार, आणि जर सगळीकडून आलं तर इकडून पण येणार. त्यानंतर डिटेलमध्ये लेक्चर, राष्ट्रीय उत्पन्नाचे बघा तीन लेक्चर आहे, तीन लेक्चर चालतो जवळपास चार तास फक्त राष्ट्रीय उत्पन्न, त्याच्यामध्ये एक डेव्हलपमेंट वेगळं आणि इंडेक्स वेगळं, जे पुढचे चॅप्टर आहे. त्यानंतर बघा याची वर्कशीट, वर्कशीट म्हणजे काय तर जे पीवाय क्यू आहे ते सोडवणे आणि भविष्यात कसे प्रश्न येईल ते सॉल्व्ह करणे. त्यानंतर टॉपिक टेस्ट आणि त्यानंतर त्याची पीपीडी, पीपीडीचा अर्थ हा होतो त्याच टॉपिकवर अतिरिक्त प्रश्न, परिवर्तन प्रोग्रेसिव्ह डोस म्हणतात त्याला, ठीक आहे. असं मिळून साठ प्रश्न एका टॉपिकवर, असे आपले चॅप्टर आहे टोटल एकवीस, एकवीस गुणिला साठ बघा किती होतात हे.
विषय कळला? एवढ्यामधनं म्हणजे अभ्यासक्रम पण तेवढाच मजबूत आणि मटेरियल सराव पण तेवढाच मजबूत आणि मटेरियल पण तेवढाच मजबूत. ठीक आहे, जे लोक नवीन असतील त्यांनी हा कोड वापरा. भारतातून सर्वात स्वस्त बॅच आपली इकॉनॉमिक्सची आहे. Okay, one stop solution. बाकी ठीक आहे, बाकी तुम्हाला माहिती काही गरज नाही ते. चला ठीक आहे, इथपर्यंत. तर बेसिकली या प्रकारे हे आपलं काय झालं जीएसटीचं. खाली कॉमेंट बॉक्समध्ये मी टेलिग्रामची लिंक पिन पिन केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला नोट्स अवेलेबल होऊन जाईल या जीएसटी वरच्या. चला ठीक आहे, इथपर्यंत. चलो, thank you.